बिरसा मुंडा की जय! महालपाटणेत आदिवासी दिनाचा जल्लोष. 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनानिमित्त महालपाटणे ग्रामपंचायत कार्यालयात क्रांतीवीर महानायक बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचे पूजन व अभिवादन करण्यात आले. ग्रामपंचायतचे उपसरपंच बाळासाहेब खरोले यांच्या हस्ते पूजन पार पडले, तर सामाजिक कार्यकर्ते शरद ठाकरे यांनी पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. या प्रसंगी दिव्यांग शाखेचे दशरथ अहिरे, ग्रामपंचायत सदस्य तुषार अरविंद कुलकर्णी तसेच राकेश अहिरे, रोहित जाधव, विक्रम पवार, अजय माळी, अजय वाघ, दादाजी पवार, विकी जाधव, शिवाजी ठाकरे, अशोक खरे, संदीप अहिरे यांच्यासह गावातील अनेक आदिवासी बांधव उपस्थित होते. उपस्थितांनी बिरसा मुंडा की जय अशा घोषणांनी परिसर दुमदुमवला. कार्यक्रमात बिरसा मुंडा यांच्या जीवनकार्यावर, त्यांच्या आदिवासी समाजाच्या हक्कासाठीच्या संघर्षावर आणि स्वातंत्र्य लढ्यातील योगदानावर सविस्तर मंथन झाले. त्यांच्या प्रेरणादायी विचारांची उजळणी करत उपस्थितांनी एकता, शिक्षण आणि विकासाचा संकल्प व्यक्त केला. ग्रामपंचायत कार्यालयात झालेल्या या कार्यक्रमातून सामाजिक ऐक्य, आदिवासी संस्कृतीचा अभिमान आणि महानायकांच्या स्मृती जपण्याचा संदेश देण्यात आला. शेवटी सर्वांनी आदिवासी समाजाच्या प्रगतीसाठी एकजुटीने कार्य करण्याचा निर्धार व्यक्त केला. S9TV प्रतिनिधी शरद भाटेवाल, महालपाटणे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.